अजित पवार आपण म्हणतो विकास पुरुष म्हणतो, बारामतीमध्ये विकासाची कामं चालू आहेत. त्या ठिकाणी पहाटे उठून त्या रस्त्याचे पेवर ब्लॉक कसे बसवल्यात, ते वळंब्यात आहे का नाही हे तुम्ही बघताय. आणि इकडं कारखाना एवढा अडचणीत गेला, आमच्या सभासदाला पैसे मिळत नाहीत, कारखान्याचं क्रेशिंग कमी झालं कारखान्यात का. आणि तुम्ही एका सभेमध्ये सांगताय की कारखान्याचा संचालक माझ्यावर ढीगभर कागद आहेत, यांनी कसा कारभार केला. मग ते काय झाकून ठेवायचे आहेत का कागद? तुम्ही चव्हाट्यावर का आणले नाही? तुमचेच सगळे संचालक मंडळ सत्तेवर असताना अशा पद्धतीनं तुम्ही दुटप्पी भूमिका घेता. खरं तर यांचे खाजगी कारखाने आहेत, या छत्रपती कारखाना चांगला चालला तर या खाजगी कारखान्याला अडचणीत, खाजगी कारखान्याचं 24-24 हजार मेट्रिक टनापर्यंतची क्रेशिंग त्या ठिकाणी ह्यांनी क्षमतेचं कारखाना केलं आणि आमच्या कारखान्याला मात्र दुर्लक्ष केलं. आणि म्हणून हा कारखाना राजकीय उदासीनतेचं एक धोतं काय म्हटलं तर वावगं होणार नाही.
छत्रपती सहकारी साखर कारखान्याची निवडणूक आता तिसऱ्या म्हणजे अंतिम टप्प्याकडे चाललेली आहे. प्रचाराचे थोडेच दिवस उरलेले आहेत आणि प्रत्येक मतदारापर्यंत जाण्यासाठी दोन्ही पॅनलच्या कार्यकर्त्यांची धावपळ होताना दिसते. अशाच वेळी आपल्यासोबत आहेत छत्रपती बचाव पॅनलचे पॅनल प्रमुख तानाजीराव थोरात. आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की नेमका प्रचार कसा सुरू आहे आणि त्यांचे मुद्दे काय आहेत. बापू, प्रचार कसा सुरू आहे?
प्रचार आता आम्ही गावोगावी गाठीभेटी देतोय, प्रचाराच्या गाव बैठका चालू आहेत, सभा चालू आहेत. या माध्यमातून आम्ही लोकांना अपील करतो की आमच्या पॅनलला तुम्ही मतदान करा म्हणून. आणि त्या पद्धतीनं लोकांचाही भरघोस असा प्रतिसाद छत्रपती साखर कारखान्याच्या सभासदांचा आम्हाला मिळतोय.
53 गावांचं कार्यक्षेत्र आहे आणि थोडंसं उन्हाची तीव्रता लक्षात घेता प्रचाराचे टप्पे कसे ठरवले?
नाही, सकाळी आम्ही गाठीभेटी घेतोय सभासदांच्या आणि दुपारनं नंतर पुन्हा गावभेटीचा कार्यक्रम चालू आहे. त्यामध्ये काही ठिकाणी सभाही होत्या आणि चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद सभासदांमधून मिळतोय.
छत्रपती बचाव पॅनलची निर्मिती खरं तर स्वतः सुरुवातीला तुम्ही होतात, नंतर पुन्हा ज्येष्ठ नेते अविनाश घोलप आले, मुरलीधर निंबाळकर आले आणि त्या पॅनलला एक सर्वपक्षीय असं स्वरूप पण आलं. परंतु हे सगळं करत असताना तरी देखील तुमचा पॅनल लंगडा झाला, तुमचे उमेदवार तुम्हाला सोडून जात चाललेले आहेत. काय नेमकं सांगाल?
नाही, यामध्ये माननीय अविनाशदादा घोलप साहेब असतील, मुरली काका निंबाळकर असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हे सगळं कामकाज करत असताना समोरच्या पार्टीकडून दबावाचं राजकारण चालू झालं. खरं तर लोकशाहीमध्ये निकोप पद्धतीनं ही निवडणूक व्हायला पाहिजे होती, परंतु तसे न होता सुरुवातीलाच पहिल्या टप्प्यामध्ये आमचे जे काही उमेदवार होते त्यांचे उमेदवारी अर्ज बाद करण्याचा कसोशीनं प्रयत्न झाला. अतिशय काटेकोरपणे नियम लावून आमचे काही उमेदवार बाद केले. त्यानंतरच्या काळामध्ये आपण सर्वजण साक्षी आहात की ज्यावेळेस उमेदवारी माघारी घ्यायच्या दिवशी सुद्धा प्रचंड मोठा दबाव झाला. मीडियाने आपल्या सगळं दाखवलं की प्रचंड गोंधळाचं वातावरण झालं, त्यामध्ये आमचे उमेदवार पळवून न्यायचा प्रयत्न झाला. त्यानंतरच्या काळामध्ये जोपर्यंत चिन्ह मिळत नाही तोपर्यंत ह्या सगळ्या गोष्टी ठीक होत्या, परंतु चिन्ह मिळाल्यानंतर सुद्धा आमचे उमेदवार पळवा पळवी हे काय लोकशाहीचं लक्षण नाही आणि याची सभासदामध्ये प्रचंड चीड निर्माण झालेली आहे. एक खिलाडी वृत्तीनं जे इलेक्शन व्हायला पाहिजे तसं न होता कुठंतरी रडीचा डाव समोरच्या पार्टीकडून चालू झालेला आहे. याचं कारण असं की त्यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे आणि म्हणूनच अशा पद्धतीनं ह्या पद्धतीनं राजकारण चालू आहे.
प्रत्येक वेळी एक सांगितलं जातं की सहकारामध्ये डोकं किती याच्यापेक्षा डोके किती याच्यावरती जास्त भर असतो. मग तशी डोकी कमी होणं म्हणजे उमेदवार कमी होणं याचा फटका पॅनलला बसेल असं वाटत नाही का?
नाही, आता काय झालंय, सभासदामध्ये प्रचंड चीड झाली. आम्ही लोकशाहीच्या मार्गानं ही निवडणूक लढवण्याचा प्रयत्न करतोय, परंतु या लोकशाहीचाच गळा समोरच्या सत्ताधारी पार्ट्याकडून दाबला जातोय. कारण मागच्या वेळेस पत्रकार परिषदेमध्ये पृथ्वीराज बापूंनी सांगितलं की अजितदादा सत्तेचा गैरवापर करून निवडणूक जिंकतात किंवा जिंकण्याचा प्रयत्न करतात. आता ते दोन्ही एक झालं. मग याचा अर्थ असा झाला नाही की सत्तेचा आता गैरवापर चालू नाही. सत्तेचा गैरवापर चालू करून वेगवेगळे आमिष दाखवून लोकांवरती दबाव आणून, आता काल परवा बघितलं की अकोला त्या शेटफळ साईटला ज्या ज्या काही शेतकऱ्यांनी पाणी उचलची परवानगी घेतली होती, पाणी चालू होतं, त्यांच्या सगळ्या मोटरा चालू करून नेल्या. म्हणजे ह्या सभासदांवरती दबाव कसा आणायचा आणि आमच्या पॅनलला मतदान कसं घडवून आणायचं हाच फक्त यांचा उद्देश आहे आणि याला लोक कंटाळलेले आहेत. मला निश्चित खात्री आहे जो आमचा पॅनल आहे तो मॅजॉरिटीमध्ये आहे आणि आमचे हे सगळे लोक निवडून आल्यानंतर कारखान्याची सत्ता ही आमच्याच हातात येईल.
प्रत्येक सभेमध्ये ज्या ज्या ठिकाणी तुमच्या सभा होत आहेत त्या सभांमध्ये तुम्ही एक 350 कोटीचा मुद्दा सांगताय. नेमका तो मुद्दा काय आहे आणि नेमके कोणते कोणते मुद्दे आहेत की जे तुम्ही घेऊन सभासदांपुढे जाताय?
विषय असा आहे की 5 वर्ष कारखान्याचं इलेक्शन लांबलं, म्हणजे 10 वर्ष विद्यमान संचालक सत्तेवर होतं आणि 10 वर्षापूर्वी कारखाना बऱ्यापैकी थोडा चांगल्या अवस्थेत होता, परंतु 10 वर्षामध्ये कारखान्याला उतारती कळा लागली आणि याला कारण हे समोरचं विद्यमान संचालक आहे. बरं, कारखान्याला उतारती कळा लागली म्हणजे आमच्या सभासदांना योग्य भाव मिळत होता का तर नव्हता. दुसरे कारखाने 700-500 रुपये आमच्यापेक्षा जास्त उसाला दर देत असताना आमच्या सभासदांचा मात्र तो फटका बसत होता. आणि 10 वर्षामध्ये कमीत कमी 70 लाख मेट्रिक टन सरासरी जर कारखान्याचं क्रेशिंग धरलं, म्हणजे वर्षाला जर 7 लाख टनाचं 7 लाख मेट्रिक टनाचं क्रेशिंग धरलं तर 10 वर्षामध्ये 70 लाख मेट्रिक टनाचं क्रेशिंग आमच्या कारखान्याचं सरासरी झालं. आणि या क्रेशिंगला दरवर्षी जर सरासरी 500 रुपये एका टनाला कमी मिळाले, एक टन मेट्रिक टन उसाला, तर याचा हिशोब 350 कोटीच्या घरामध्ये जातो. आणि हे आकडा काही छोटा नाही. आणि म्हणून आमच्या सगळ्या सभासदांचं 350 कोटी रुपयाचं नुकसान ह्या केवळ विद्यमान संचालक मंडळामुळं, ह्या केवळ पृथ्वीराज जाचकामुळं आणि अजितदादा पवार साहेबांच्या नेतृत्वात असलेल्या ह्या सगळ्या विद्यमान संचालकामुळे झालेलं आहे. आणि हे फार मोठं आमचं नुकसान आहे. आमचा सभासद हे कधीही विसरणार नाही. आणि म्हणून हा सभासद सगळा चिडून आहे की तुमच्या ताब्यात कारखाना असताना, अनेक वर्षे कारखाना ताब्यात असताना तुम्ही कारखान्याची तर अधोगती केली, कारखान्यावर तर शेकडो कोटीचं कर्ज आहे. किती कर्ज आहे? गेल्या 3 वर्षामध्ये कारखान्याची जनरल मिटिंग घेतली नाही, अहवाल आम्हाला दिला नाही, हा कर्ज किती आहे सांगितलं नाही. जे पृथ्वीराज जाचक आता ह्या संचालक मंडळाचं गुणगान गातात ते पूर्वी यांच्या विरोधात बोलत होते, अजितदादांच्या विरोधात बोलत होते आणि आता त्यांच्याबरोबर आहेत. त्यांनी सुद्धा सांगितलं नाही की कारखान्यावर कर्ज किती आहे. ते म्हणतात की कारखाने सत्ता आल्यावर कर्ज बघू. म्हणजे आज तुम्हाला माहिती नाही का कारखाने आणि कारखान्याचं जे कर्ज झालं याला कारणीभूत पृथ्वीराज बापू जाचक आहे. ज्यावेळेस आपण विस्तारवाढीचा प्रकल्प कारखान्याने चालू केला आणि ह्या विस्तारवाढीचा जो एक आपण बघितला असेल 3-4 वर्ष जो सांगाडा उभा राहिला होता आणि त्याला काहीतरी साधारण 40-45 कोटी रुपये खर्च आलता आणि हा 80-90 कोटीत जो प्रकल्प होणार होता तो पृथ्वीराज बापूंनी मी चेअरमन नाही झाला तर तो माझ्या काळात व्हायला पाहिजे म्हणून पृथ्वीराज बापू कोर्टामध्ये गेले आणि 4 वर्ष प्रकल्प राबवला. आणि ज्यावेळेस प्रकल्प आपण पूर्ण केला त्यावेळेस तो 90 कोटीहून 155-60 कोटीवर गेला, म्हणजे जवळजवळ 60 कोटी रुपयाचा खर्च केवळ पृथ्वीराज बापूंच्या हट्टापायात व्हायचा तो झाला. परंतु त्याची जर मध्यंतरी लिंक तुटली की 4 वर्ष हा प्रकल्प विस्तारवाढीचा रखडला गेला, त्यामुळं कारखान्याचा प्रचंड तोटा झाला. आणि हेच कर्ज आज आम्ही फेडतोय की जे आम्हाला फिटत नाही. आणि अशा पद्धतीने ह्या सगळ्या गोष्टीला पृथ्वीराज बापूच जबाबदार आहेत. आणि पृथ्वीराज बापूच आता समोरच्या पॅनलचा चेअरमन पदाचा चेहरा आहे की ज्यांनी कारखान्याचं नुकसान केलं. बरं तुम्ही कारखान्याला कोर्टामध्ये खेचलं की हा प्रकल्प व्हायला नको. बरं त्यावेळेस हा प्रकल्प झाला असता तर ऊसाचं गाळप प्रचंड झालं असतं, ऊसाचं गाळप झालं असतं तर सभासदांना ऊसाला पैसे जादा मिळालं असतं, कामगारांना बोनस मिळाला असता, कामगारांचं पगार वेळेवर झालं असतं. पण या सगळ्या गोष्टीला केवळ माझ्या ताब्यात कारखाना नाही, केवळ मी कारखान्याचा चेअरमन नाही, म्हणून अशी आडमुठी भूमिका घेऊन बापू कोर्टात गेले आणि कारखान्याचा पर्यायी सभासदांचा कोट्यावधी रुपयाचा खर्च यांच्यामुळे वाढला आणि म्हणून कारखाना आर्थिकदृष्ट्या कर्जामध्ये गेला, आर्थिकदृष्ट्या गर्तेत सापडला की जो आज बाहेर येईल का नाही अशी त्याची अवस्था आहे.
साधारणपणे तुमच्या मतानुसार किती कोटीचं कर्ज आहे कारखान्यावरती, ते कर्जातनं बाहेर येण्यासाठी काय काय म्हणजे तुमच्याकडे काय मुद्दे आहेत?
नाही, नेमकं कर्ज किती आहे कारखान्याचं व्यवस्थापनही सांगत नाही आणि पृथ्वीराज बापूही सांगत नाही. यांना सगळं माहिती आहे कर्ज, आम्हालाही माहिती आहे. परंतु आता समजा आमचे 35-40 कोटी रुपयाच्या ठेवी आहेत, ही कर्जामध्ये ही धरत नाहीत. परंतु आज या 35-40 कोटी रुपयाच्या ठेवी समजा एखाद्या सभासदांना जर ती माघार मागितलं की माझं 2 कोटी द्या, 3 कोटी द्या, कारखान्याकडे तर आता ते पैसे शिल्लक नाहीत, मग यांना कुठेतरी कर्ज काढूनच ह्या ठेवी परत द्याव्या लागतील.
की गेला आणि कारखान्याच्या तिजोरीतनं ते 2 कोटी रुपये 3 कोटी काढल्या आणि त्या सभासदा दिले, असं होत नाही. ह्याच्याकडून खर्च करून, म्हणून हे सुद्धा कर्जच आहे की 40 कोटी आमच्याकडून खर्चून गेल्यात. 35 ते 40 कोटीच्या घरामध्ये ते ठेवे सभासदांच्या ऐच्छिक ठेवी आहेत, त्या खर्चून गेलेले, मग हे कर्ज आहे. म्हणजे अशा पद्धतीनं कमीत कमी 300 कोटीच्या घरामध्ये, कमीत कमी 300 कोटीच्या घरामध्ये आपल्या कारखान्यावर कर्ज आहे असं आम्हाला वाटतं. पण त्यांना आम्ही आव्हान करतो की तुम्ही कर्ज किती आहे सांगा, ते कर्जही सांगत नाहीत आणि केवळ सभासदांची दिशाभूल करून या इलेक्शनला सामोरं चालल्यात. आणि म्हणून आमचा सभासद चिडलेला आहे. सभासदांना अंधारात ठेवून कारखान्याचं व्यवस्थापन चालतंय. अनेक वर्षे कारखान्याची जनरल मिटिंग नाही, जो काय कारभार चाललाय तो आम्हाला समजत नाही. अशा पद्धतीनं कारखान्याचं व्यवस्थापन काम करतंय.
खरं तर आणखी एक मुद्दा एक महत्त्वाचा येतो सारखा की तुमच्या म्हणजे प्रचाराच्या नारळाच्या दिवशी देखील थोडासा काय वाद झाला. त्यांचं म्हणणं असं की तुम्ही तुमच्या अध्यक्षाचं नाव ठरवा. जर नावावर एवढी भांडणं होत असतील तर अध्यक्षाचं नाव ठरवलं किती भांडणं होतील असं प्रामुख्यानं आव्हान पृथ्वीराज यांनी दिलं होतं की तुम्ही अध्यक्षाचं नाव ठरवा.
नाही, असं काय नाही. अध्यक्षाचं नाव ठरवलं म्हणूनच इलेक्शन होतं. आमच्यात एका चढीत एक असे लोक आहेत की जे सगळे कॅपेबल आहेत आणि म्हणून आम्ही ज्या त्यावेळी योग्य वेळी तो निर्णय जाहीर करू. पृथ्वीराज जाचकांनी सांगितलं म्हणून आम्ही अध्यक्ष जाहीर करतोय. अहो, आम्ही तुम्हाला साधं कारखान्याचं कर्ज किती आहे विचारतोय, तुम्हाला सांगता येत नाही आणि तुम्ही आमच्याकडे बोट करून दाखवता तुमचा अध्यक्ष जाहीर करू ना. आम्ही लोकशाहीमध्ये निवडून आलेले लोक अध्यक्ष ठरवतात. आमच्याबद्दल तशा पद्धतीने ते कॅपेबल लोक आहेत. माननीय अविनाशदादा घोलप असतील, मुरली काका निंबाळकर असतील, आम्ही सगळे एकत्र बसून तो निर्णय जाहीर करू. त्यामध्ये कसल्याही पद्धतीची अडचण नाही. आणि असे भांडणं लावण्याचं काम पृथ्वीराज बापूंनी थोडं कमी करावं असं मला वाटतं.
एकंदरीत तुम्हाला विजयाचा किती विश्वास वाटतो?
विजयाचा आम्ही 100% आमचे सगळे लोक निवडून येतील, कारण लोकांमध्ये एवढा उत्कृष्ट अशा पद्धतीचा प्रतिसाद आहे की गावोगावी लोक गेल्यानंतर सांगतात, कारण हा लोकांनी उभा केलेला पॅनल आहे. आम्हाला निवडणुकीची हौस होती म्हणून आम्ही उभा राहिलो नाही, तर लोक सांगायचे सातत्यानं की तुम्ही या निवडणुकीमध्ये उभा राहा, चांगली माणसं घेऊन उभा राहा आणि हा ह्यांना बदल ही तर काळ्या दगडावरची रेघ आहे, यांना तर बदलणार आहेत लोक, यांच्या पाठीमाग नाहीत. कारण काल परवापर्यंत भांडणारी, आज खुर्चीसाठी एकत्र फिरणारी, एकमेकाचं गुणगान गाणारी आणि लोक काही एवढे अडाणी नाहीत. लोकांना सगळं कळतं. आमचा सभासद छत्रपतीचा सुज्ञ आहे, त्याला सगळं कळतं, खरं खोटं कळतं आणि म्हणून याचा हिशेब या निवडणुकीमध्ये लोक दिल्याशिवाय राहणार नाहीत आणि आम्हाला प्रचंड मताने विजय केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही असा आशावाद आहे मला.
तुमची सत्ता आली तुमच्या पॅनलची तर तुम्ही प्रामुख्यानं काय निर्णय घ्याल की ज्याच्यातून छत्रपती कारखाना अडचण बाहेर येईल आणि त्याचबरोबर सभासदांचा विश्वास निर्माण करण्यासाठी नेमक्या कोणत्या कोणत्या गोष्टी प्रामुख्यानं आणि प्राधान्यानं तुम्ही कराल?
नाही, यामध्ये चार गोष्टी असतात. खरं तर कारखाना चालवणं काय अवघड बाब नाही, कारण यांनी बाव केला की आणि कारखाना कसा चालवणार. आता प्रचार सभेमध्ये म्हणतात कारखाना कसा चालवणार, पैसे कुठनं आणणार. आम्ही म्हणतो तुमच्या ताब्यात होता, तुम्ही कुठनं पैसे आणलं? मग तुमच्या काळामध्ये कारखाना का अडचणीत गेला? तुम्ही का कर्जबाजारी केला? सभासदांना योग्य भाव का दिला नाही? क्रेशिंग का कमी झालं?
त्यांचं म्हणणं आहे की राज्य आणि केंद्र सरकारमध्ये अजित पवारांचं वजन आहे आणि त्याच्यामुळं आम्ही अजित पवारांच्या ताकदीवरती हे सगळं सुरू करू शकतो व्यवस्थित.
नाही, अजित पवारापेक्षा मोठी सत्ता आहेच ना. केंद्रामध्ये अमित शहा साहेब आहेत की जे सहकार मंत्री आहेत. त्यानंतर मुख्यमंत्र्याची पावर ज्यादा असते का उपमुख्यमंत्र्याची ज्यादा असते? अहो, एका जडीत एक माणसं आहेत अशी, असं काय अडचण नाही की कारखाना चालवण्यासाठी. आणि कोणत्याही गोष्टीला पैसा किती आणायचा याला मर्यादा असतात. कर्ज का आता आपल्या घरामध्ये सुद्धा आपण ठरवतो ना, 2 एकर जमीन आहे, 5 लाख कर्ज काढायचं, 10 लाख काढायचं का 25 लाख काढायचं, मग ते कर्ज मापातच काढायचं असतं. फक्त कारखाना चालवताना तुम्ही काटकसर केली पाहिजे, स्वच्छ कारभार केला पाहिजे, पारदर्शी कारभार केला पाहिजे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भ्रष्टाचारमुक्त कारभार केला पाहिजे. आणि ह्या सगळ्या गोष्टी जर काटेकोरपणे पाळल्या तर कारखाना चालवणं काय अवघड नाही. आणि पैशाचा विषय सोडा, पैसे अनेक ठिकाणी उपलब्ध होतात. आता राष्ट्रीयकृत बँकाकडे हजारो कोटी पडून आहेत. म्हणजे तुमच्या PDCने समजा यांनी अडवणूक केली, PDCने पैसे दिले नाहीत, अनेक बँका पैसे द्यायला तयार आहेत. आणि असे अनेक मोठे स्रोत आहेत की तुम्हाला पाहिजे तेवढा पैसा देतील. पण ते पैसा घेताना सुद्धा आपण आपली पत बघितली. आता कारखान्याचं नक्त मूल्य संपलेलं असताना सुद्धा तुम्ही त्याच्यापेक्षा जादा कर्ज काढलेलं आहे. कर्ज किती आहे ते तुमचं सांगायचं धाडस होत नाही. तुम्ही चुकीच्या बातम्या सभेमधून देता की कर्ज मापात आहे. अहो किती आहे ती तरी सांगा ना तुम्ही. मग तुम्हाला एवढं सगळं पारदर्शी तुमचा कारभार होता, कारखान्याची जनरल मिटिंग घ्यायची, सभासद बोलवायचे, सभासदांसमोर जायचं. आणि म्हणून आम्हाला आता सुरुवातीला कारखान्याचं थर्ड पार्टी ऑडिट करावं लागेल, त्यामध्ये कारखान्याचा आरसा बघावा लागेल आणि त्या दृष्टीनं निर्णय घ्यावा लागतील. आता कारखान्याचा सीझन जवळ आलेला आहे, आता त्या दृष्टीनं तयारी करावं. समजा सत्तेवर आल्या आल्या अतिशय वेगाने हे सगळी पावलं उचलावं लागतील आणि कारखान्यामध्ये एक आर्थिक शिस्त आणून अतिशय चांगल्या पद्धतीनं, पैशाची काळजी करू नका, पैसे द्यायला अनेक लोक तयार आहेत. फक्त तो घेताना आपल्या कॅपॅसिटीपेक्षा जादा पैसा झाला नाही पाहिजे की जे कर्ज आपल्या आवाक्यात राहिलं पाहिजे. साधं प्रपंचामध्ये सुद्धा आपण कर्ज काढताना त्या गोष्टीचं भान ठेवतो, तसंच कारखाना आहे. आणि म्हणून कारखाना चालवणं काय अवघड गोष्ट नाही. या लोकांनी फक्त बाव केलेला आहे की काय हे कसे चालवणार, चालवतात का? आम्ही सगळी शेतकऱ्याची मुलं आहे. मी कारखान्याचा 5 वर्ष संचालक होतो, अविनाश दादा कारखान्याचे काही वर्ष चेअरमन होते, मुरली काका कारखान्याचे संचालक होते. त्यामुळं कारखाना चालवणं ही काय अवघड गोष्ट नाही, फक्त तो विचारपूर्वक आणि चांगल्या पद्धतीनं सभासद कामगारांना विश्वासात घेऊन चालवला तर ह्या सगळ्या गोष्टी अशक्य अजिबात नाहीत. कारण पूर्वी चालत होता, काही वेळेस आपल्या कारखान्याला अंगठा बहादूर संचालक गेले, त्यांनी कारखाना चालवला. कैलासवासी मारुतराव चोपडे अतिशय साध्या पद्धतीनं पण व्यावहारिक दृष्टिकोनातून कारखाना अतिशय चांगला चालू आहे. अनेक अनेक उदाहरणं आहेत आपल्याकडं. अशा अनेक लोक होऊन गेली की ज्यांनी कारखाना चांगला चालवला, पण का कारखान्याला दृष्ट लागली आणि ह्या 10 वर्षामध्ये कारखान्याची अधोगती झाली आणि याचं नेतृत्व मात्र अजितदादा पवार साहेब करत होते आणि हा कारखाना अडचणीत आणला तरीसुद्धा कारखान्याकडे दुर्लक्ष केलं. कारण अजित पवार आपण म्हणतो विकास पुरुष म्हणतो, बारामतीमध्ये विकासाचे कामं चालू आहे. त्या ठिकाणी पहाटे उठून त्या रस्त्याचे पेवर ब्लॉक कसे बसवल्यात, ते वळंब्यात आहे का नाही हे तुम्ही बघताय. आणि इकडं कारखाना एवढा अडचणीत गेला, आमच्या सभासदाला पैसे मिळत नाहीत, कारखान्याचं क्रेशिंग कमी झालं कारखान्यात का. आणि तुम्ही एका सभेमध्ये सांगताय की कारखान्याचा संचालक माझ्यावर ढीगभर कागद आहेत, यांनी कसा कारभार केला, मग ते काय झाकून ठेवायचे आहेत का कागद? तुम्ही चव्हाट्यावर का आणले नाही? तुमचे सगळे संचालक मंडळ सत्तेवर असताना अशा पद्धतीनं तुम्ही दुटप्पी भूमिका घेता. खरं तर यांचे खाजगी कारखाने आहेत, या छत्रपती कारखाना चांगला चालला तर या खाजगी कारखान्याला अडचणीत, खाजगी कारखान्याचं 24-24 हजार मेट्रिक टनापर्यंतची क्रेशिंग त्या ठिकाणी ह्यांनी क्षमतेचं कारखाना केलं आणि आमच्या कारखान्याला मात्र दुर्लक्ष केलं. आणि म्हणून हा कारखाना राजकीय उदासीनतेचं एक धोतं काय म्हटलं तर वावगं होणार नाही. आणि म्हणून यांचा राजकीय दृष्टिकोन बदलला असता तर कारखाना मागच सुरळीत चालला असता, चांगला चालला असता. आणि म्हणून हे संचालक मग यांना संधी दिली, अनेक वर्ष संधी दिली. अजितदादा साहेब पवार साहेबांच्या ताब्यामध्ये गेली कित्येक वर्ष कारखाना आहे, परंतु कारखान्यावर दुर्लक्ष झालं. गेल्या वेळेस दादांनी सांगितलं की मी प्रत्येक कारखान्याच्या मासिक मिटिंग कारखान्याकडे लक्ष देईन, परंतु दादांनी कधी कारखान्याकडे डुंकूनही पाहिलं नाही. आणि म्हणून ह्या संचालकाचंही फावलं आणि कारखाना पृथ्वीराज जाचकांचाही त्याला काय गोष्टीला विरोध, काय गोष्टीला सपोर्ट. एकाही जनरल मिटिंगमध्ये पृथ्वीराज बापू कारखान्याच्या संचालक मंडळाचं वाबड काढलं नाही, त्यांच्या गैरकारभारावर बोलले नाहीत. आणि म्हणून ह्यांचं सगळं मिलीभगत होती, हे सगळं ठरवून चाललेलं होतं आणि हे सभासदांच्या लक्षात आलेलं आहे. आणि म्हणून आम्ही काय म्हणतोय की आमचा पॅनल प्रचंड मताने निवडून येणार, कारण सभासदामध्ये उद्रेक आहे. सभासदाला ह्या गोष्टी पटल्या नाहीत. आणि आता कसं आहे, सभासद जाणता झालेला आहे, सुशिक्षित झालेला आहे, मीडियाच्या माध्यमातून अनेक स्रोताच्या माध्यमातून त्याला कारखान्याची सगळी माहिती मिळते. आणि म्हणून मला निश्चित खात्री आहे या निवडणुकीमध्ये आम्ही चांगल्या मताने विजय हो. विजय झाल्यानंतर कारखाना कसा चालवायचा ह्या जे काही गोष्टी आहेत त्या आम्ही ठरवलेल्या आहेत.
एक शेवटचा प्रश्न, काल छत्रपतीच्या जय भवानी माता पॅनलच्या प्रचार सभेमध्ये पृथ्वीराज यांनी तुमच्या तिघांवरती टीका करताना सांगितलं की एकाला शिक्षण संस्था चालवता आली नाही, एकाला पतसंस्था चालवता आली नाही आणि एकाला गुळाचा कारखाना चालवता आला नाही. या तिघांच्याही वरती त्याने टीका केलेली, तर तुम्ही कसं पाहताय किंवा कसं उत्तर देताय?
नाही, अविनाश दादांनी तर कारखाना चांगला चालवला. त्या काळामध्ये 2601 रुपये 2009-10च्या सीझनमध्ये त्यांनी पैसे दिले, त्याबद्दल तर बोलता येणार नाही. शिक्षण संस्थाही मुरली काकांनी अतिशय चांगल्या पद्धतीने राहता राहिला माझा विषय. आता काय गुळाच्या कारखान्याचा आणि कारखान्याचा काय विषय येतो? जो गुळाचा कारखाना काढण्यासाठी मी प्रयत्न केला तर याच सत्ताधाऱ्यांनी त्याला त्या ठिकाणी विरोध करण्याचा प्रयत्न केला.
आणि सगळ्यात महत्त्वाचं, मी तो प्रयत्न केला. अहो तुम्ही बी त्या परिटवाडीच्या माळावरती 3 वेळा डिस्लरी आखली होती ना, मग तुम्ही का डिस्लरी काढली नाही? काहीतरी अडचणी आल्यामुळेच थांबवली ना, आणि म्हणून थांबवला. बरं, आम्ही काय कोणाचं 4 पैसे घेतले तर त्याचं पैसे माघारी दिले नाही असं नाही. मी तर म्हणतो की एक पैशाचा माझ्यावर कोणाचा आरोप नाही. एक पैसा कोणाचा बुडवला असेल तर त्यांनी जाहीर सांगावं. तुम्ही प्रयत्न केलता ना डिस्लरी काढण्यासाठी, तुम्ही तर एका साखर सम्राटाचा मुलगा होता, तुम्हाला ते शक्य झालं नाही, तुम्हाला ते जमलं नाही, आणि तुम्ही माझ्यासारख्या छोट्या कार्यकर्ता तुम्ही हे केलं नाही ते केलं नाही. बरं, मी केलं नाही ठीक आहे, मग तुम्ही काय केलं नाही? तुम्ही सुद्धा आकत होता ना, 100-100 माणसं घेऊन गेला त्या परिटवाडीस, तिथं फकी टाकून आकलं गेलं, तिथं पाया काढायचा प्रयत्न केला, आणि तुम्ही का मग काढलं नाही? 3 वेळा तुमचा प्रयत्न झाला आणि मला म्हणता गुळाचा कारखाना काढला नाही, पण मी नाही काढला. मी छत्रपती कारखान्याला तुमच्या कारणामुळे लोकांना बुसाला भाव मिळत नव्हता आणि म्हणून लोकांना चांगल्या पद्धतीचा भाव मिळावा म्हणून तो काढण्याचा प्रयत्न केला आणि तुम्ही त्याला आडकाठी आणली. हे मात्र वस्तुस्थिती आहे, हे सांगायचं नाही. ताकाला जायचं आणि गाडगं लपवायचं, गुळाचा कारखाना काढला नाही. पण का काढला नाही? तुम्ही काढून दिला नाही, तुम्ही प्रत्येक ठिकाणी अडचणी त्याला आणल्या आणि म्हणून तो कारखाना मी थांबवला. मी कोणाचा एक पैसाही बुडवला नाही आणि कोणाचा एक पैसाही घेतला नाही, असं या ठिकाणी मला वाटतं.
खूप खूप धन्यवाद. तर हे होते छत्रपती बचाव पॅनलचे पॅनल प्रमुख तानाजीराव थोरात. प्रचार कसा चालला आहे ते आपण त्यांच्याकडून जाणून घेतलेलं आहे. येत्या ह्या प्रचाराचा शेवटचा टप्पा आता सुरू आहे आणि या प्रचाराच्या शेवटच्या टप्प्यात प्रचाराची आरोप प्रत्यारोपाची रणधुमाळी सुरू होईल आणि त्यानंतर 16 मे रोजी शेवटची सांगता सभा होईल आणि त्यानंतर 18 मे रोजी मतदान.